नमस्कार मंडळी, मी आलो आहे ते मुल्याला खाडीमध्ये. आणि ही बघा, ही खाडी आहे, खाडीमध्ये आलो आहे मुल्याला. तर आता बघूया मुले किती गावतात ते. अजून आपण जातो आहे मुल्याच्या स्पॉटवर. तर इकडे या खाडीमध्ये वाटी आणि तसरे मुले असतात. तर आपल्याला बघूया किती मुले मिळतात ते, तुम्हाला मी दाखवतो. तर ही आहे वाट, आपण जिकडे मुले काढायला जाणार आहे ती वाट आहे. तर आपण इकडे मुले काढणार आहे. ही आहे जागा. हा बघा, मस्तपैकी स्पॉट आहे आणि आहे खाडी. तर आता आपण बघूया इकडे मुळे आपल्याला किती मिळतात ते. तुम्हाला दिसत असेल, ही पुलं नाही, या पुलनी खोतायला लागणार आहे. त्याच्यातून आपण मुले काढायचे. तर चला बघूया. हा बघा, हा बघा एक मुलं आहे. एक मुलं मला असाच पडलेला पहिला गावलेला आहे. त्यामुळे भवानी चांगली झालेली आहे. तर आधी आपण बघूया मुल्याची पायदल कुठे आहे ती. मी आणले ते कोयती आणले आहे बघा. आणि आता मी जरा हा बघा मित्रांनो, मुला लागला एक, पहिलाच मुला आहे. असं खरवडायला लागतं <laughs> मुल्याला, त्याच्यानंतर मुला लागतो असला तर. तुम्ही बघू शकता, हा बघा एक मुला आहे, चांगला मुला आहे. हा बघा, हा एक मुला गावलाय. हा बघा, हा बघा एक मुला. हा बघा, मुलं आहेत ना, असे खणून काढायचे असतात. खणायचे म्हणजे मी आता कोयती आणली आहे, त्या कोयतीने असं काढतोय. मुला असला तर लागतो. हा बघा, हा एक इकडे मुला आहे. तर चला अजून पुढे बघूया मुळे गावतात काय. हा बघा, हा बघा एक मुला गावलाय. मुले मित्रांनो पातळ आहेत, त्याच्यामुळे लागत नाहीत. एक एक मुलं गावतोय कुठे कुठे. वरच्यावर मुला होता एक. तर माझ्या मते चांगला आहे काही समजत नाही, घेऊया त्याला. हा एक इकडे वरच्यावर मुलं आहे. नाही, आपल्याला त्या साईडला जायला पाहिजे होतं, तिकडे जे सुकं दिसतंय ना त्या साईडला. पण आता भरती चालू झालेली आहे, त्याच्यामुळे मी तिकडे जात नाही, भिजायला होईल. पाणी आहे जरा भरपूर. बघा हा एक वरती आहे मुला, आपण जरा इकडे खतून बघूया.
आपल्याला मुले गावतात आहेत, पण ते कमी प्रमाणात गावतात आहेत. तर मित्रांनो, हे बघा, आपल्याला एवढे मुले गावलेत, तुम्ही बघताय. आणि इकडे मुले गावतात, मुले अजून पडलेले नाहीत, कमी आहेत. हे बघा, इकडे कालवी पण गावतात, मुले पण गावतात, दोन्ही गावतात. पण इकडे हा बघा, हा एक मुला आहे इकडे बारका आहे. मुलं असला तर कटकनशी आवाज येतो. तुम्ही बघू शकताय मला किती मुले गावले आहेत. तर हे बघा, एवढे मुले गावले आहेत, जवळजवळ 25-30 मुले आहेत, ते गावले आहेत. हे बघा, तर तुम्हाला मी ओतून दाखवतो खाली. तिकडे ते काका आहेत ना, ते कालवं काढतात आहेत. दगडाला कालवं असतात ना, ते कालवं काढतात आहेत. आणि आपल्याला हे बघा, एवढे मुले गावलेत. तर चला, व्हिडिओ जर आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.